हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण हवं तर मिळवायचं कसं ह्याच्याबद्दल थोडंसं बोलूया. अहो, आपण विचार केला की हवं तर आपण मिळवू शकतो. त्याचे सिक्रेट्स सांगणार आहे, तुम्ही फॉलो करून बघा तरी, प्रयत्न करा, बघा तुम्हाला काय हवं तर आपण मिळवू शकतो. तर आरोग्यात असेल, पैसेत असू देत, रिलेशनशिपमध्ये असेल, काही असू देत, हे एक का नाही thoughts, hope आणि रिझल्ट एक super secrets of success मानलं जाते. तर आपण बघतो प्रत्येकाला हे बघा हवं असते काही ना काही, तरी प्रत्येकाला मिळत नाही. ह्याचं कारण काय? अगदी सोपं सांगते मी. आता गव्हर्मेंट जॉब म्हणा तुम्ही, लोक काय म्हणतात, यो नाही बाई, कटकटी फार असतात तिथे, ताप फार असतो, वरचे लोकांचा इंटरफिअरन्स फार असते. प्रायव्हेट जॉब म्हणा, अयो खूप काम करावं लागतं, अहो पिळून घेतात तिथे, हां, वेळ काळ काही नाही, किती तासोन तास काम करा असं म्हणतात. मग स्वतःच चालू कर म्हटलं की काय मग, अहो रिस्क आहे तिथे, मग हे काही करू शकतील का? नाही आहे. प्रत्येक गोष्टीत त्यांना नकारात्मकता, नेगेटिव्हिटी दिसतीये. सरकारी जॉब असा, प्रायव्हेट जॉब असा, स्वतः करायचा म्हणजे रिस्क दिसते, मग त्यांना काही त्यातलं करू शकणार नाही. इन the same way आपल्याला ते बिलीफ पाहिजे, हो हे होणार आहे, मला मिळणार आहे, मी करू शकतो. आधी स्वतःवर बिलीफ पाहिजे. हे मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं म्हणजे हे दिसतंय आपल्याला आजूबाजूला. हां, त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टींबद्दल पहिलं आपला माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवायला पाहिजे. आणि का नाही, आता प्रेशर, कुठल्याही कामात प्रेशर असतेच हो, आणि थोडंफार प्रेशर असायला पण पाहिजे. आता परीक्षा आली, एवढं तर माझा अभ्यास व्हायला पाहिजे म्हटलं की आपण करतो का नाही?
आता ह्या सगळ्या गोष्टींना मी तुम्हाला ABCDE सांगते, हे तुम्ही फॉलो करा, तुम्हाला हवं असलेलं नक्की मिळेल. आता काय हे ABCD? A, ability. आपल्याला ती एबिलिटी पाहिजे. ही एबिलिटी आपण कशी डेव्हलप करू शकतो? चांगलं आरोग्य, मानसिक, शारीरिक, सगळं. आता कुठलंही मला IAS officer व्हायचं आहे हे असलं की ॲटलिस्ट मिनिमम ग्रॅज्युएशन व्हायला पाहिजे. त्यामुळे ही जे काही आहे ती एबिलिटी आधी आपण मिळवायला पाहिजे. मग बिलीफ. बिलीफ म्हणजे हो, मी करू शकतो, मला शक्य आहे, मी तर करणार, हा तुम्हाला स्वतःवरचा विश्वास पाहिजे. नाही ते मला कुठे शक्य आहे तर नाही, असा विचार केलात की होणार नाही. So A for ability, B belief, C convincing confidence. Confidence पाहिजे तर कसं कन्व्हिन्सिंग पाहिजे, हो मला शक्य आहे, माझ्याकडे आहे, मी करू शकतो, हो तेवढे दिवसाला 8 तास अभ्यास ना मी करू शकतो, हे मला कन्व्हिन्सिंग कॉन्फिडन्स असायला पाहिजे. D stands for devotion, determination, dedication. Devotion, पूजा समजून करा तर काम, पूजा समजून करा. डेटर्मिनेशन, हो मी करणारच आहे, मी तर मिळवणारच आहे, हे डेटर्मिनेशन असू देत. डेडिकेशन, मग तर करायचं असलं की रील बघत बसला की होईल का? सारखा 10-10 तास 12-12 तास झोपून चालेल का? नाही. आपल्याला थोडीफार झोप म्हणजे हवी एवढी 6-7 तासाची झोप घ्या, त्याचे वरची झोप आपल्याला त्याग करायला पाहिजे. सॅक्रिफाईस. रील्स बघत बसणं, लोळत बसणं, हे आपल्याला सगळं सॅक्रिफाईस करायला पाहिजे तरच आपल्याला. त्यामुळे हा डी पण व्हेरी व्हेरी, हे सगळं ABCDE important आहे. E, energy.
आपल्या ती एनर्जी आपण निर्माण करावं. प्रत्येकाकडे एनर्जी आहे. मला होतच नाही, कळतच नाही, जमतच नाही म्हटलं की होतच नाही. मला होते, जमते, मी करू शकतो म्हटलं की आपण करू शकतो. त्यामुळे फक्त 1 ते 2% लोक मॅनिफेस्टेशन करू शकतात. लॉ ऑफ अट्रॅक्शनचं त्यांना फायदा होतो. हे का म्हणजे पहिलं तुम्ही विचार वाईट केलात की वाईटच घडत जाणार आणि विचार आपले चांगले असले तर चांगलंच दिसत जाणार. सपोज तुम्हाला एक कार घ्यायची आहे, BMW गाडी घ्यायची आहे. तुम्ही कुठेही जावा, BMW गाडी दिसली का नाही तुमचं लक्ष तिकडे जाते. का? तुमचे विचार, तुमचे डोक्यात BMW गाडी आहे. त्यामुळे तुम्ही रस्त्यात कुठेही वॉकिंगला जावा, कुठेही जावा, तुमचे डोळे समोर ती BMW गाडी दिसते. म्हणजे जसे आपले विचार येतात तसं आपलं सगळं घडत जाते, तुम्ही त्याला अट्रॅक्ट होत जातो. आणि मेन का नाही, आपली डिझायर आहे का नाही, ती बर्निंग डिझायर असायला पाहिजे. म्हणजे deep till your cells, burning desire म्हणजे हो मी करणारच, मी मिळवणारच आहे, काही होऊ दे, मी झोप जरा कमी करायला तयार आहे, मी नको त्या गोष्टी मोबाईलवर बघणार नाही, कामापुरतंच वापरणार. हे बर्निंग डिझायर असलं का नाही तर तुम्हाला कशातही कुठल्याही कामात यश मिळतो. तर कुठलंही काम असू देत तुमचं, पण तुमचं डिझायर बर्निंग पाहिजे. नाही ते नको बाबा, जमलं तर जमलं, नाही ते नाही, उपयोगाचं नाही. कित्येक वेळेला 10वी 12वी झालेल्या मुलांना मी भेटते, मी त्यांना विचारते पुढचं काय करायचं आहे, परीक्षा झालेली आहे, बघू मार्कांवर अवलंबून. अहो मार्कांवर अवलंबून असू शकते का? नाही. काही तुम्ही करायचं तरी तर तुमचे डिझायरवर अवलंबून असते, मार्कांवर अवलंबून नाहीये. त्यामुळे आपली इच्छाशक्ती असायला पाहिजे, आपली बर्निंग डिझायर असायला पाहिजे.
तरच आपल्याला लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन म्हणा, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणा, हे उपयोगी पडते. ते काय करायला पाहिजे आपण? पहिले आपले विचार, विचार कसले असायला पाहिजे? योग्य, तुम्हाला हवे असलेले विचारच तुमचे डोक्यात असायला पाहिजे. दुसरा विश्वास. तुम्हाला ओके अमुक बनायचं आहे, IAS बनायचं आहे, हा विश्वास पाहिजे. हो, मी बनू शकतो, मी करू शकतो. मग IASची तयारी करताना तिथे तुम्हाला गर्लफ्रेंड नको, बॉयफ्रेंड नको, हां, रील्स नको, काही नको. कम्प्लीट त्याच्यावर तुम्ही एवढ्या केलात का नाही, तुम्हाला रिझल्ट आपोआप हवं तर रिझल्ट तुमचे इच्छेनुसार रिझल्ट मिळू शकते. हेच वाटते कित्येक वेळेला इवन आपण रिटायर झाल्यावर कित्येक लोक म्हणतात, मी रिटायर झालो, आता काही नाही करत, नुसतं बसून राहणार. तुम्ही गादीवर बसून राहिलात का नाही, गादी तुम्हाला पकडून ठेवते. ह्याच्याऐवजी रिटायर झालो काय, जॉबमधनं रिटायर झालो, लाईफमधनं काही रिटायर झालेलो नाहीये, अजून करण्यासारखं खूप काम आहे. काम हे करत जावा, बिझी राहावा, सगळ्या गोष्टींसाठी बिझी राहावा, नुसतं आळशागत पडून राहू नका. जे काही आपल्याकडे आहे तर लोकाला द्यायचा प्रयत्न करा. बघा, आपल्याला हवं असलेला नक्की मिळणार आहे. Have a good day.